अवे अवेचा अर्थ होतो दूर लांब किंवा अंतर किंवा काळ दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द बघा ही लिव्स फार अवे फ्रॉम हिअर म्हणजे तो इथपासून खूप लांब राहतो ठीक आहे डिस्टन्स द एअरपोर्ट इज ट्वेंटी किलोमीटर्स अवे फ्रॉम द सिटी म्हणजे विमानतळ शहरापासून शहरापासून वीस किलोमीटर काय आहे दूर आहे अवे ओके ही वॉक अवे विदाउट सेइंग अ वर्ड बघा ही वॉक अवे तो एक शब्द न बोलता निघून गेला ओके विदाउट सेइंग अ वर्ड कीप द डेंजरस टूल्स अवे फ्रॉम चिल्ड्रन अवे धोकादायक उपकरण मुलांपासून लांब ठेवा ही मूड अवे टू अनदर कंट्री फॉर वर्क तो कामासाठी दुसऱ्या देशात गेला ओके द ट्रेन इज लिव्हिंग इन अ फ्यू मिनिट इट्स गोइंग फार अवे फार अवे म्हणजे ट्रेन काही मिनिटात निघेल ती खूप दूर जात आहे अवे म्हणजे लांब दूर द बर्ड फ्लू अवे वेन इट सॉ द कॅट पक्षी मांजर पाहून दूर उडून गेला ओके फ्लू अवे प्लीज स्टे अवे फ्रॉम द कन्स्ट्रक्शन साईट अवे, कृपया बांधकामाच्या ठिकाणापासून दूर राहा